अरे बापरे, चक्क पॅनमध्ये गव्हाचं पीठ टाकून नेमकी काय बरं आज रेसिपी करणार आहे? अहो, रेसिपी खूप जास्त हेल्दी आहे, करायला सोपीसुद्धा आहे आणि खूप रुचकरसुद्धा आहे. आता मुलांच्या स्कूल चालू झालेल्या आहेत, तुम्हालाही प्रश्न पडत असेल रोज नेमकं काय करावं आणि काय द्यावं. तर पहा, ही रेसिपी पाहिल्यानंतरनं तुम्ही लगेचच करायला घ्याल आणि केल्यानंतरनं तुमची मुलं रोज टिफिनमध्ये मम्मा हेच दे ना प्लीज असं म्हणतील आणि फ्रेंड्सलासुद्धा ही रेसिपी आवडली हे सुद्धा सांगतील, कारण रेसिपीच एवढी कमालीची आहे. तर त्यासाठी काय करायचं, कसं करायचं ते सगळं या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर आधीच एक लाईक करा, कारण नेहमीप्रमाणेच हा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला खूप जास्त आवडणार आहे. तर पहा, त्यासाठी काय करायचं हे आपण पाहूया आणि चला रेसिपीला सुरुवातसुद्धा करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा, सांगितल्याप्रमाणे आज मी अतिशय पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. आपल्याला मुलांच्या टिफिनसाठी द्यायचं आहे तर काहीतरी हेल्दी पाहूया आज. त्यासाठी पहा, गरजेनुसार पीठ घ्यायचं आहे आपल्याला आणि हे पीठ सगळ्यात आधी आपल्याला एका पॅनमध्ये किंवा तव्यामध्ये किंवा कढईमध्ये अगदी कशातही घातलं तरी चालेल, पण थोडं हलकं भाजून घ्यायचं आहे. आता हलकं भाजायचं म्हणजे नेमकं कसं भाजायचं ते सुद्धा पुढे सांगते. पहा, असं छान पसरवून घ्यायचं हे पीठ, म्हणजे कसं सगळीकडनं एकसारखं छान असं भाजलं जाईल. आणि काही सेकंदांनंतर पुन्हा एकदा हलवून घ्यायचं, पुन्हा असं एकसारखं पसरवून ठेवायचं. गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवरच आपल्याला हे पीठ भाजायचं आहे. बरं, किती वेळ भाजायचं ते सुद्धा सांगते. पीठ ना हलकंसं असं गरम झालं ना की बास, तेवढंच आपल्याला हे पीठ भाजायचं आहे. खूप जास्त पीठ भाजायची गरज नाही आहे. बघा, हात लावला, हाताला सहन होतंय इतपत हे गरम झालेलं आहे पीठ. खूप जास्त भाजू नका. अशा पद्धतीने मी हे छान असं बघा भाजून घेते, जितकं गरजेचं आहे तितकंच. तर आता पहा, हे बऱ्यापैकी व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. आता आपण हे पीठ काढून घेऊया आणि पुढच्या कृतीकडे वळूया. पीठ थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तर पहा, आपलं पीठ थंड होतंय, नॉर्मल होतंय, तोपर्यंत पुढची कृती करूया. इथे मी एक काकडी घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. पौष्टिक करायचं आहे तर काकडी तर हवीच. आता काकडी घेतली की छान अशी आधी स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतरनं त्याची साल काढून घ्यायची, व्हिडिओत दाखवतीये ना त्या पद्धतीने. तर पहा, इथे मी एका काकडीचा वापर करतेय, तुम्ही हवं तर जास्त काकडीसुद्धा इथे वापरू शकता.
आता अशा पद्धतीने साल काढून घेतली मी ह्या संपूर्ण काकडीची. काकडीची जी मागची पुढची बाजू आहे ना ती सुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. तर पहा आता पावसाचं वातावरण चालू झालेलं आहे. पावसाळ्यामध्ये तर ही डिश ना खरंच कमालीची आहे. मी व्हिडिओ एडिट करते तरी बघा बॅकग्राऊंडला तुम्हाला पावसाचा भरपूर आवाज येत असेल, मुसळधार पाऊस चालू आहे. तर चला आता बघा इथे मी काकडीची साल सगळी काढून घेतली. त्यानंतरनं बारीक किसणीने ही काकडी किसून घ्यायची. आता जर तुमच्याकडे बारीक किसणी नसेल तर तुम्ही काय करू शकता, जर तुमच्याकडे मोठी किसणी असेल ना तर तुम्ही त्याने किसलीत तरी चालेल, किंवा मग चॉपरमध्ये अगदी बारीक कट करून घेतलीत ना तरीसुद्धा चालणार आहे. पण शक्यतो किसून घेतली ना अशी की बरी पडते. तर पहा मी इथे संपूर्ण काकडी अशा पद्धतीने किसून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला एक गाजरसुद्धा किसून घ्यायचं आहे. आता ह्या गाजरची आहे ना मी आधी साल काढून घेतली होती, स्वच्छ धुवून साल काढून घेतली. त्यानंतरनं अशा पद्धतीने मी हे संपूर्ण गाजर किसून घेते. तर पहा इथे गाजरसुद्धा किसून झाले. आता आपण हे साईडला ठेवून देऊया आणि एक चटपटीत पदार्थ तयार करून घेऊया. त्यासाठी पहा इथे मी एका मिरचीचा वापर केलेला आहे. लहान मुलांसाठी जर करताय तर अर्धीच घातली तरी चालेल. आता माझी मुलं तिखट खातात म्हणून मी आम्हाला जसं करते ना तसंच करते, तर मी एक मिरचीचा वापर केला आहे. तुम्ही अर्धी घातलीत तरी चालेल. थोडंसं खोबरं घालायचं आहे, काही पाकळ्या लसणाच्या घालायच्या आहेत, अगदी तीन चार पाकळ्या घाला फक्त लसणाच्या. त्याचबरोबर थोडी कोथिंबीर घालायची यामध्ये. आणि आता इथे माझ्याकडे तळलेले शेंगदाणे आहेत म्हणून मी त्याचा वापर करते. जर तुमच्याकडे भाजलेले असतील ते घातलेत तरीसुद्धा चालणार आहे, किंवा मग कच्चे शेंगदाणे घातलेत तरी चालेल. पण तळलेले किंवा भाजलेले असेल तर त्याची चव खूप छान येते या रेसिपीत. बघा आता मी इथे थोडंसं मीठ घातलं आणि सोबत थोडीशी साखर घातली. मीठ अगदी बेतात घालायचं, हा पदार्थ नंतरनं खूप कमी क्वांटिटीत होतो. तर पहा त्यानंतरनं मी इथे जवळपास दीड प दीड चमचा इतपत दह्याचा घातलेला आहे. दही खूप जास्त घालू नका, एक ते दीड चमचाच घाला, नाहीतर मग हा पदार्थ खूप आंबट होईल. आणि जर दही आंबट असेल तर कमीच वापरा. आता पहा थोडंसं मी यामध्ये पाणीसुद्धा घालून घेतलं. ह्याची छान बारीक पेस्ट करून घेऊया. जितकी बारीक होईल ना तितकी बारीक ह्याची पेस्ट करून घ्यायची. पाणी खूप जास्त घालायचं नाही. पहा आपण ही जो पदार्थ करतोय ना त्यासोबत खाण्यासाठी चटणी तयार केलेली आहे. हवं असेल तर तुम्ही ह्याला तडकासुद्धा देऊ शकता. मी आता तडका नाही देणार आहे, अशी सिंपलसुद्धा ही चटणी खूप छान लागते. तर पहा इथे मी संपूर्ण अशी हे वाटीत काढून घेते. आधी अशी चटणी तयार करून घेतली ना की आपण जो पदार्थ गरम गरम तयार करणार त्यासोबत ही चटणी मग खूप कमाल लागेल. तर आता मी ही साईडला ठेवून देते. साईडला म्हणजे खरं तर फ्रीजमध्ये ठेवते. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ना ही चटणी खायला अजून जास्त छान लागते. तुम्हाला ही अशी थंड चटणी आवडते का मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा.
आता आपण जे किसून घेतलेलं गाजर आणि काकडी आहे ना, ती एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. पहा, इथे मी संपूर्ण अशा पद्धतीने काढून घेतलं. हवं असल्यास तुम्ही यामध्ये थोडंसं पनीरसुद्धा किसून घालू शकता किंवा इतर कोणत्या भाज्या जर तुम्हाला यामध्ये ॲड करायच्या असतील त्यासुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. बारीक कट केलेला कांदा घातलाय आणि सोबतच थोडी कोथिंबीर घातलेली आहे. आता इथे पहा, थोडीशी कसुरी मेथीसुद्धा घेतली मी. अशा पद्धतीने हातावरती क्रश करून कसुरी मेथी घालून घेऊया. जर तुमच्याकडे नसेल, नाही घातली तरी चालेल. सोबतच थोडासा ओवा मात्र आवर्जून घाला. पहा, इथे मी एक लहान चमचा भरून ओवा हातावरती अशा पद्धतीने क्रश करून घातला, म्हणजे त्याचा फ्लेवर, सुगंध खूप छान येतो या पदार्थामध्ये. त्यानंतरनं आपल्याला अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला आवर्जून घाला, त्यामुळे चव खूप छान येणार आहे. सोबतच हळद घातली आहे अगदी थोडीशी आणि चवीनुसार लाल तिखट. लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरची वाटून घातली तरीसुद्धा चालणार आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि आता हे सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घेऊया, म्हणजे मसाले सगळीकडे छान असे लागले जातील. तुम्हालाही प्रश्न पडलाय ना, नेमका आज करणार तरी काय, पुढे समजेलच. पहा, हा पदार्थ अजून जास्त हेल्दी करण्यासाठी भरपूर यामध्ये तुम्ही भाज्या ॲड करू शकता. अगदी तुम्हाला आवडत असतील त्या पालेभाज्यासुद्धा. पालेभाज्या जर घालणार असाल तर छान बारीक कट करून घाला. बीटसुद्धा तुम्ही यामध्ये किसून घालू शकता. आता पहा, आपण जे भाजून ठेवलेलं पीठ होतं ना सुरुवातीला, ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. हे पीठ आपण भाजून घेतल्यामुळे काय होतं, छान ह्याला असा खमंगपणा येतो आणि खूप छान होतं. त्यामुळे पीठ थोडंसं भाजून आवर्जून घ्या. जर तुम्ही यापूर्वी कधी असं पीठ भाजून हा पदार्थ केला नसेल ना, तर नक्कीच एकदा ट्राय करा, तुम्हाला चवीमधला फरक जाणवेल. पहा, यामध्ये मी सुरुवातीला एक ग्लास भरून पाणी घातले. आता आपण हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. टोटल किती पाणी लागतं ते शेवटी मी सांगणार आहे. आता अर्थात तुम्ही पीठ किती घेताय त्यानुसार तुम्हाला पाणी कमी जास्त लागेल. मी इथे जवळपास दीड वाटी इतपत पीठ घेतलेलं आहे. वाटीचं प्रमाणसुद्धा काही वाट्या मोठ्या असतात, काही लहान असतात, तर त्यानुसार कमी जास्त होऊ शकतं. पहा, इथे मी अगदी थोडं थोडं करून पाणी घालतीये आणि अशा पद्धतीने मिक्स करून घेतीये. एकदम सगळं पाणी घालू नका, नाहीतर मग पिठाच्या गाठीसुद्धा होऊ शकतात आणि तुमचा अंदाजसुद्धा चुकू शकतो. जर पाणी जास्त झालं आणि तुम्ही पीठ जर वाढवलं तर मग यामध्ये भाज्या कमी पडतील आणि हा पदार्थ खायला इतका छान लागणार नाही. त्यामुळे आपल्याला पीठ खूप जास्तसुद्धा वापरायचं नाहीये, म्हणून पाणी घालताना थोडं बेतात घाला. पहा, इथे थोडं थोडं करून मी पाणी घातलं. आपल्याला बरोबर दोन ग्लास इतपत ह्या पिठासाठी पाणी लागलेलं आहे. तर पहा, इथे मी संपूर्ण दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे.
हे सर्व छान असं एकजीव करून घेतलं. पाहू शकता तुम्ही, खूप घट्टही नाही ठेवायचे आणि खूप पातळही नाही करायचे. आता एक पॅन ठेवलेला आहे गरम करण्यासाठी. पॅनला आपण सुरुवातीला थोडंसं तेल लावून घेऊया. तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकता. जर खूप पौष्टिक करायचं असेल तर नक्कीच तुपाचा वापर करा. पॅन छान गरम हवा. आता गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेम करून मी हे धिरडं अशा पद्धतीने घालून घेते. तर पहा, एकसारखं असं सगळीकडे पसरवून घेतलं. हे धिरडं करताना खूप जाड करू नका आणि अगदीच पातळही करू नका. असं मध्यम कन्सिस्टन्सीचं हे धिरडं झालं पाहिजे. पहा, झाकण ठेवून एक दीड मिनटं मी एक साईड होऊन दिली आहे. गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे आपल्याला. खूप मोठ्या गॅसवरती हा पदार्थ करायचा नाही, नाहीतर मग खालनं लगेच करपून जाईल. तर पहा, अगदी सहज हे पॅनपासनं सेपरेट होते, पटकनी उचलता येते, अजिबात चिटकत वगैरे नाही. तर पहा, एका साईडने आपण हे भाजून घेतलं. तेल लावून दुसऱ्या साईडनेही अशा पद्धतीने भाजून घेतोय. एक दीड मिनटं झाकण ठेवलं. झाकण काढून पाहूया दुसरी साईड. तर पहा, हे थोडंसं चिटकतंय ना. ज्यावेळेस जर तुम्हाला वाटेल की नाही आता पॅनला किंवा कलथ्याला चिटकतंय हे, तर मग थोडंसं थांबायचं आणि नंतर मग हे पलटी करायचं. पहा, खालची साईड झालेली नाही आहे, त्यामुळे हे चिटकू शकतं. तर आता आपण अजून थोडं होऊन देऊया. झाकण न ठेवताच पुन्हा मी एक मिनिटभर ह्याला होऊन दिले. गॅस बारीकच आहे. खूप मोठ्या गॅसवरती हे भाजू नका, नाहीतर लवकर डाग पडतील, पण ते असं खायला चांगलं लागणार नाही, मग असं चिकट वाटेल तुम्हाला खायला, कारण ते गव्हाचं पीठ आहे. जर तुम्ही बारीक गॅसवर छान होऊन दिलं ना तर हे आरामात छान असं मस्त होऊ शकतं आणि व्यवस्थित भाजलंसुद्धा जाईल. दोन्ही साईडनी अशा पद्धतीने मी हे भाजून घेतले पहा. आणि खायला खरंच खूप जास्त छान होतात ही धिरडी, त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा आहेत, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. एक धिरडं भाजायला तीन मिनटं तरी लागतात आपल्याला, कमीत कमी तीन मिनटं, जास्तीत जास्त साडेतीन मिनटं लागू शकतात. त्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही, कारण ही धिरडी पातळ आहेत. चपाती भाजायला आपल्याला कितीसा वेळ लागतो, गव्हाच्याच पिठाची धिरडी आहे त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही, पण कमीत कमी तीन मिनटं तरी लागू शकतात दोन्ही साईडनी भाजायला. तर पहा, अशा पद्धतीने जर मुलांना तुम्ही डब्यामध्ये तीन किंवा दोन धिरडी दिली ना, तर तुमची मुलं जर लहान असतील तर दोन दिली तरी त्यांचं पोट आरामात भरेल, मोठी असतील तीन चार देऊ शकता. पौष्टिक आहे, चपातीचे आहेत, अशीही मुलं एक चपातीच्या वर नको म्हणतात. जर अशा पद्धतीने केलं तीन चार धिरडी ती कधी खातील त्यांनाही समजणार नाही. चविष्ट होतात, एकदा नक्की ट्राय करा. केल्यानंतर न कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक नक्कीच करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.